आज दुपारी 2 वाजून 53-54 मिनिटांनी मध्यवर्ती अग्निशमन केंद्र या ठिकाणी कळवण्यात एका नागरिकाकडनं कळवण्यात आलं की चंदननगर भाजी मार्केट जवळ एका इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावरती आग लागलेली आहे. दलाची मदत आम्ही येरवडा येथील अग्निशमन केंद्राची गाडी पाठवून वॉटर टँकर आणि BT Kawade road येथील अग्निशमन फायर गाडी पाठवण्यात आली आणि अधिक माहिती घेतली असता ग्राउंड प्लस 3 मजली इमारत होती. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरती अंदाजे 800 स्क्वेअर फूटच्या फ्लॅटमध्ये आग लागलेली होती बेडरूममध्ये. दलाच्या जवानांनी त्या सदर आगीवरती जेटो स्प्रेच्या साहाय्याने पाण्याचा मारा सुरू केला. त्याच वेळेस कोणी आतमध्ये अडकले नसल्याची खात्री केली, परंतु तेथील नागरिकांनी सांगितलं की आगीची सुरुवात झाली त्याच वेळेस त्या ठिकाणी ज्या वृद्ध महिला होत्या त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलेले आहे, आतमध्ये कोणी अडकलेलं नाही आहे. इमारतीच्या तळमजल्यावरील पहिल्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅट वाचवण्यात आले. मोठी दुर्घटना टळू शकली अग्निशमन दलाची मदत वेळेवरती पोहोचल्यामुळे. या येथील नागरिकांनी मदत केलेली आहे काम करत असताना, त्यांचं देखील अग्निशमन दलाच्या वतीने आम्ही धन्यवाद म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील आगीच्या घटना रोखण्यासाठी स्थानिकांना काही तुमच्याकडनं आव्हान असेल का?
आम्ही वारंवार या भागामध्ये डेमो प्रशिक्षण वगैरे घेतले जातात, मीडियामार्फत प्रेसला नोट पण दिल्या जातात. अशी प्रकारे नागरिकांमध्ये जनजागृती झालेली आहे ऑलरेडी आणि ही जनजागृती झाल्यामुळेच या मोठमोठे इन्सिडेंट जे होत नाही आहेत, छोट्या ह्याच्यात जी होते, छोट्या आगी वेळेवरती विझवल्या जातात, त्याला तेच कारण आहे की जनजागृती.
धन्यवाद.
आणि जनजागृतीच्या मुळंच कॉलचं प्रमाण पण कमी झालं आहे आणि कॉल मोठे प्रमाण होण्याचं पण कॉल कमी प्रमाणात झालेलं आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.